अगे तर दूध दिलंय. मांजरांपेक्षा चपलाच मोकार झाल्यात घरापुढं. काय झालं? आ ओ तुला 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 लगेच नाही सोडायचा मुंजा, तुला मारीन किट्या,
कारण की माझ्या मोबाईल
किट्या मारीन तुला. ए बाहेर जायचं नाही परी, परी
आता व्हेरीफाय
चिंगू, ए गोला ये ना बाहेर, चल. थांब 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 ना, मुंजा मारीन तुला. थांब. ये बाहेर ये, चल चल बारके ये ना बाहेर, बाहेर ये, चल. हा चल ये. ए मुंजा हो माग, ते किट्या मारीन तुला, तुला नंतर सोडते, थांब जरा. थांब, आले आले आले. काय आलं? अगो बाय <laughs> दूध पितोय चिमणो. ए चिमणा पळायचं नाही बाबू, लय पळवतो तू बर का. अरे ए किट्टू, अरे सतरंजी पडन ना खाली, कुठं गेला किट्टू? सतरंजी पडन बाळा. थांब ना बाळा, तुला किट्टू मारीन सोडते तुला, किट्याला आत घालते आणि तुला बाहेर सोडते, थांब जरा. लय नको लय नको येऊ. मावड्या, ए मावड्या काय खातो? परी कुठे आहे बंटी? परी ए पप्पी शांत बस, बस जरा शांत बस. बघा यांना सगळ्यांना खेळायला सोडले आता सकाळी. हे एक वाजूस तर मोकळेच राहतात, एक वाजूस तर काही कामच करायचं नाही, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं.
पासवर्ड अरे पासवर्ड करावं लागेल.
ससुला, हा आमचा ससुला आहे, हा कान आहे, हा चिंगू आहे. हा पण लहानपणी रस्त्यावर भेटला होता, हा पण रस्त्यावर भेटला होता. हे सगळे आपले छोटे छोटे पिल्ले सगळे रस्त्यावर भेटलेले आहेत.
मला माहिती
त्यांच्यासाठी ह्या जाळ्या बळ्या करून घेतल्या जरा थोड्या, जाळ्यांमध्ये छान राहतात ते.
मला हे
हे हा गोल्या आहे, हा मला नांदेड सिटीमध्ये भेटला होता. त्याचा पाय भाजला होता, त्याला रेस्क्यू केलं होतं. हा आपला चिमणा आहे, हा खूप लहानपणी आलेला आहे आपल्याकडे. हो, सगळे आपले हे सगळे सगळे 35 मांजरे आहेत जवळजवळ, पण सगळे रस्त्यावरचे आहेत A to Z. ए हो का, हो का, हा कोणीतरी गार्डनमध्ये सोडला होता, खूप हुशार आहे. अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, काय करतो तू असा? हाड ए काळू. असे छोटे छोटे पिल्ल आपण रेस्क्यू करतो आणि रेस्क्यू केल्याच्या नंतर त्यांना कोणी अडॉप्ट केलं तर त्यांना ॲडॉप्शनला देतो, नाही तर मग स्वतःच घरी सांभाळतो. चिव चिव, ए चिव चिव, इथं एका चिमणीने पिल्ल दिलेत हो का. ए चिव चिव, अगं माई खाऊ घालते का बाई लेकरांना? लेकरांना खाऊ घालते का? होय पप्पी.
ए मम्मी, मांजर जात आहेत घरात.
आ हम्म हम्म. ते वाडगे बिडगे गोळा कर रे. अय बंटी, सगळे वाडगे आहेत ना, गोळा करून ठेव, घासाय टाक. चिमणो, आमचा चिमणा लय बाहेर पळतो, लगेच लगेच 5 मिनिटात पळतो बाहेर. गोल्या, ए गोला, गोला असतो ससूला आहे.
चिमणा जाऊ का? चिमणा, ए चिमंडो, चिमंडा, चिमंडा जाऊ का?
हा हा गोल्या आहे.
तुला यायचं?
काय म्हणते ते चिमंडाला, लगेच पळतो 2 मिनिटात बाहेर.
तुला यायचं? ए बाबू.
ए घरात आहे ना हळदीचं दूध करून ठेवलेलं, आण बरं कपे. बघा हा गोल्या, गोल्या जायचं नाही बाहेर, कुत्रे कुत्रे बाळा धरीन बिरीन, चल नको. पप्पी अगं गप की ग पप्पी, किती उगा नुसती भुकत राहते तू. हे बघा, हे बघा, हिला ॲडॉप्शन नाही केलेलं बरं का, हिला आमच्या भावाने विकत घेतली होती, पण त्यांना नीट सांभाळताच आली नाही, मग त्यांनी आपल्याकडे दिली तिला, मग ती तेव्हापासून आपल्याकडेच आहे.
बघा. ए कशाला बाहेर जातो रे, कशाला बाहेर जातो रे, कशाला बाहेर जातो रे, हा कशाला बाहेर जातो मूर्ख कुठचा. एखाद्या मांजर कुत्र्याने धरलं मग लगो ए गोल्या गोल्या गोल्या. बघा बघा आता गोल्या पळायला बघा बाहेर. आता तो आहे ना खेळत राहीन तिकडं गवतामध्ये जाऊन. काय इकडं कशी जेवढी कुत्रे बित्रे नाही त्याच्यामुळे काही भीती नाही, पण त्यांना बघा भीती घालावं लागते, नाही तर सारखे बाहेर पळतात. आ खुर्चीवर ठेव आले. ही आपली ताई ऑफिसला चालली.
अगं.
हे बघा मला गेट उघडायला ठेवलंय तिने. अयो मला तर ते गेट ओढतच नाही. हा बाय बाय. ए अरे चिमणा गेला बाहेर बंटी थांब. लगेच बाहेर पळतो, लगेच बाहेर पळतो. ती कुत्री धरीन ना. हे बघ ही आहे ना, ही आहे ना छोटे छोटे पिल्लांना पकडती. ही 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 शानी बाई, ही शानी बाई पकडती पिल्लांना. आ हाय ए पप्पी, अरे बंटी का ना गेला बघ, ते कानाला पकड, ते जाईन बाहेर कुठं. पकड पकड पकड, जाईन. त्याला एक तर माहित नाही बाहेरचं अजून काही, बाहेर जात नाही तो. ए हात चल हट हात, लयच पळायला सोकलाय. अरे नीट धर रे नीट धर. हो का हा आमचा दादा आहे. हो का हो का आला मांजर घेऊन. हो का याचं ऑपरेशन झालेलं आहे कानाचं.
काय काहीतरी.
ती खुर्ची आणि इकडं. यांच्यासाठी एक तासभर यांच्याकडे लक्ष द्यावं लागतंय पूर्ण, बाहेर पळू नये म्हणून. बराबर एक तास. ह्या बाळांसाठी आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा, का जेणेकरून आम्हाला यांच्यासाठी थोडीफार मदत मिळेल यांना सांभाळण्यासाठी. थोडेसे स्किन इन्फेक्शनवाले पण बाळ आहेत, आता त्यांचा व्हिडिओ मी उद्या करते.